आपण बेलफळाचे दोन प्रकार बघणार आहोत. तर हे दोन्ही प्रकार आपल्या शरीराला खूप थंडावा देणार आहे आणि खूप असे फायदेशीर आहेत. भरपूर गुणकारी असं आपल्या इथं बेलफळाचा ज्यूस आहे. चला तर मग बघूया व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहत आहे shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बेल बेलफळाचा ज्यूस बनवून दाखवणार आहे. तर हे बेलफळ आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. आजार अनेक उपाय एक असं हे आपलं बेलफळाचं ज्यूस आहे. तर आपल्याला उन्हाळ्यामध्ये गरमाट जाणवते आणि आपलं पोट असं थंड पडण्यासाठी आपल्याला थंड काहीतरी पे पेय प्यावंसं वाटते. तर त्यावेळेस नक्कीच हा बेलाचा ज्यूस बनवून आपण स्टोअर करू शकतो फ्रीजमध्ये तीन ते चार महिन्यासाठी. तर हा बेलफळांचा ज्यूस आहे ते आपल्या शरीराला थंडावा देते आणि आपलं पोट खूप असं थंडगार पडते. तर हे बेलफळांचा ज्यूस सकाळी किंवा दुपारी प्यायचा असतो. आता आपल्याला इथे बेल बेलफळ लागणार आहे. तर बेलफळ घेतलेले आहेत मी. आता आपल्याला हे बेलफळ फोडून घ्यायचे आहे. तर बेलफळ हे असे असायला पाहिजे की व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जसं थोडासा डाग असला पाहिजे, म्हणजे ते आतमधून छान असे पिकलेले असतात आणि गरसुद्धा खूप निघतो त्यामध्ये. तर आता आपण हे बेलफळ फोडून घेऊया. तर हे बेलफळ इथे मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने इथे फोडून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता याच्या आतमध्ये खूप असा गर आहे. तर बघा, तर अशाच पद्धतीने आपल्याला दोन्ही बेलफळ हे फोडून घ्यायचे आहेत. तर दोन्ही बेलफळ फोडून घेतलेले आहेत. तर आता आपण याला याच्या चमच्याच्या साह्याने पूर्ण अशा कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि मोकळ्या केल्याच्या नंतर आता आपल्याला ह्या बेलफळच्या फळामधून बाहेर काढून घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये. तर तुम्ही पाहू शकता हे निघण्यासाठी खूप कठीण असते, चिकट असते, त्यामुळे लवकर निघत नाही. तर आता हे आपण परत एकदा पूर्ण साईडनं अशा कडा मोकळ्या करून घेतलेल्या आहे आणि या आतमधला बेलफळामधला चमच्याच्या साह्याने आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आता आपला एक बेलफळाचा गर काढून झालेला आहे. आता दुसराही बेलफळाचा गर आपल्याला यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी बेलफळाचा गर काढून झालेला आहे. तर आता आपल्याला इथे एक मी भांडं घेतलेलं आहे, तो बाऊल घेतलेला आहे. त्या बाऊलमध्ये आपल्याला बेलफळ टाकून घ्यायचं आहे. तर दोन्ही बेलफळ मी या बाऊलमध्ये टाकून घेतलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता, तर हे बेलफळ खाल्ल्याने आपल्या शरीराला भरपूर असे फायदे मिळतात. तर इथे आपल्याला बेलफळ भिजत घालायचं आहे एक दहा मिनटं. तर त्यासाठी इथे मी पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला या बेलफळामध्ये टाकून घ्यायचं आहे. एक दहा मिनटं आपल्याला हे बेलफळ या पाण्यातच असं भिजत घालायचं आहे. ज्यांना ॲसिडिटी आहे त्यांनी जर हे ज्यूस पिलं तर ॲसिडिटीचा आपल्याला आराम मिळतो. पोटदुखीचा जर त्रास असेल तर हे बेलफळाचं ज्यूस पिल्यामुळे त्यालासुद्धा आराम मिळतो. तर आपल्याला जे काही आपल्या पोटाचे आजार आहेत तर ते आपले पूर्ण बरे होतात. तर म्हणून हे बेलफळाचा ज्यूस अवश्य पिया. तर बघा, दहा मिनटे मी इथं भिजत घातलेला आहे. साईडला भिजेपर्यंत आपण इथे मिक्सरला साखर बारीक करणार आहोत. तर आपल्याला ज्यूससाठी बारीक पिठी साखर लागणार आहे. तर इथे मी साखर बारीक करून झालेली आहे. तर दहा मिनटं झालेली आहे. दहा मिनटाच्या नंतर आपण दुसऱ्या बाऊलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, जर तुमच्याकडे मॅशर असेल तर मॅशरच्या साह्याने तुम्ही हे मिक मॅश करून घेऊ शकता किंवा हाताच्या साह्याने सुद्धा करू शकता. जर हाताच्या साह्याने करायचं नसेल आणि मॅशरही नसेल तर आपल्या घरीचा जो चम्मच असते ना किंवा एखादा आपल्याकडे हे असं ब्लेंडर वगैरे असते किंवा रई असते, कुठल्याही आपण साहित्यानं हे मॅश करू शकतो. तर बघा, व्हिडिओमध्ये मी अगोदर तुम्हाला थोडंसं हातानं दाखवलं, त्या त्यानंतर मी तुम्हाला या पद्धतीने दाखवत आहे. तर बघा, अशा पद्धतीने हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये, म्हणजे त्या सलग सलग होते आणि आपल्याला इथे बिया सुटसुटीत होतात त्यामध्ये. आणि आप आपल्याला हे मिक्सरला अजिबात फिरवायचं नाही. जर तुम्ही हे मिक्सरला फिरवलं तर बिया यामध्ये मिक्सरला फिरल्या जातात, मग ते बेलफळाचा जे ज्यूस आहे तो कडवट बनतो. तर त्यासाठी चुकूनही मिक्सरला फिरवू नका. अशा पद्धतीनं मॅश करून घ्या. मॅश केल्याच्या नंतर याच्यामध्ये बिया ह्या सुटसुटीत मोकमोकळ्या होतात. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बिया बघा कशा अशा सुटसुटीत मोकळ्या दिसत आहे. जर तुम्हाला पचनशक्तीचा पोटाचे जे त्रास असेल, गॅसेस होत असेल तर हे ज्यूस पिल्याने आराम मिळतो. तर तुम्ही पाहू शकता पूर्ण असं आपल्या इथं मॅश करून झालेलं आहे बेलफळ. तर आता आपल्याला ह्या बिल बेलफळामधील ज्या मोकळमोकळ्या बिया झालेल्या आहेत ते बिया वेचून घ्यायच्या आहेत. म्हणजे ते आपल्या याच्यामध्ये ज्यूसमध्ये राहिल्या तर ते आपल्याला कडवट लागतात. म्हणून ह्या बेलफळातल्या प्रत्येक अशा एक ना एक अशी बी काढून घ्यायची आहे. एखादी राहिली तरी ती चाळणीवर राहते, पण हे कडवट लागू नये यासाठी आपल्याला लगेच मॅश झाले की ह्या बिया काढून घ्यायच्या आहे. तर हे बेलफळाचं ज्यूस बनवण्यासाठी अगदी सोपी पद्धत आहे, करण्यासाठी खूप इझी आहे. अगदी दहा दहा मिनिटांमध्ये हे बेलफळाचं ज्यूस बनवून तयार होते आणि हे बेलफळाचं ज्यूस आपण दोन ते तीन महिने पिऊ शकतो. पण हे आता मी तुम्हाला सा साधं म्हणजे दोन ते तीन दिवसासाठीच बनवायचं ते दाखवत आहे. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॉन्सन्ट्रेट बेलफळचा ज्यूस बनवून दाखवणार आहे. तर ते तो पाहण्यासाठी चॅनलला आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी पुरण यंत्र घेतलेलं आहे किंवा तुमच्याकडे चाळण असेल चाळणी ती तर त्यांना गाळलं तरी चालेल, पण तुम्ही पुरण यंत्रामधून जर गाळलं तर खूपच छान पद्धतीचं हे मॅश होणे. जसं आपण पुरण कसं आपलं पुरण यंत्रानं बारीक होते त्याच पद्धतीने आपला हा बेलफळाचा जो गर आहे तो गरसुद्धा छान असा बारीक असा मॅश होऊन येतो. तर बघा आता हे आपल्याला छान असं चमच्याच्या साह्याने सगळीकडून असं एकजीव करून घ्यायचं आणि खाली बघा असा गर पडत आहे. तर आपल्याला अशाच पद्धतीने पूर्ण गर टाकून पूर्ण आपल्याला इथं मॅश करून घ्यायचं आहे. तर बघा काहीच राहिलं नाही वरती, फक्त याच्यावरचे जे बेलफळाचे दोरे असतात ते वरती आहेत. आणि बघा आता किती सुंदर असा आपल्या इथे गर पडलेला आहे, जसं आपलं पुरण दिसत त्याच पद्धतीचं दिसत आहे. बघा किती सुंदर असा दाटसर असा आपल्या इथे गर पडलेला आहे, खूप छान झालेला आहे. दोनच बेलफळाचा गर खूप भरपूर झालेला आहे. तर आता मी तुम्हाला दोन पद्धतीचे सरबत दाखवणार आहे. तर त्यासाठी पहिली पद्धत, तर मी इथे दोन बर्फाचे खडे टाकून घेतले आणि अर्धी वाटी बेलफळाचा रस बेलफळाचा गर घेतलेला आहे काढलेला. तर हा बेलफळाचा रस यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला या यावरतून बेल बेलफळाच्या वरही आपल्याला पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं आहे. म्हणजे आपला जो बेलफळाचा ज्यूस बनणार आहे ते थंडगार बनेल. तर त्यासाठी इथे मी बेलफळासाठी बॉटलमधलं फ्रीजमधलं पाणी घेतलेलं आहे आणि आता आपण हे पाणी टाकल्याच्या नंतर आपला बेलफळाचा जो गर आणि बर्फाचे खडे थंड पाणी टाकलेलं आहे ते छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा, तर तुम्ही पाहू शकता मस्त असं एकजीव करून झालेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे, चवीप्रमाणे साखर घालायची आहे. तुम्हाला गोड आवडत असेल जास्त तर जास्त साखर घाला, कमी गोड आवडत असेल तर कमी साखर घाला, पूर्णपणे तुमची डि आवड आहे. तर इथे मी दोन चम्मच साखर घातलेली आहे, पोहे खायच्या चम्मचने दोन चम्मच साखर घालून घेतली आणि साखर घातल्याच्या नंतरसुद्धा परत एकदा असं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे साखर आपली पूर्णपणे खालीपर्यंत छान अशी विरघळल. आता आपण इथे काळं मीठ घालून घेणार आहोत. तर काळं मीठ घातल्यामुळे आपल्या ज्यूसला आणखीन टेस्ट वाढेल आणि त्यासोबतच आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे. तर लिंबू तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण लिंबू पिळून तर बघा एक वेळेस नक्कीच खूपच भारी लागते, जबरदस्त लागते, तुमचा विश्वाससुद्धा बसणार नाही. पण या पद्धतीने नक्कीच करा. आणि हे ही पहिली पद्धत झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी सोपी पद्धत आहे. तर हा बेलफळाचा जो गर आहे तुम्ही फ्रीजमध्ये दोन ते तीन दिवस ठेवून असं वेळेवर तुम्हाला जेव्हा प्यायचं तेव्हा अशा पद्धतीचा तुम्ही बेलफळाचा ज्यूस बनवू शकता. बघा थंडगार आहे, तुम्ही दुपारी किंवा सकाळी पिऊ शकता. म्हणजे हे ज्यूस पिल्याने आपल्या शरीराला थंडावा मिळतो, खूप चांगलं आहे हे बेलफळाचं ज्यूस पिणे उन्हाळ्यामध्ये.
तर बघा, अशा पद्धतीचा झटपट असा आपला इथे बेलफळाचा ज्यूस बनवून तयार आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप कमी वेळामध्ये झालेला आहे आणि खूप छान आहे. तर नक्कीच बनवा माझ्या पद्धतीने, भारी झालेला आहे हा बेलफळाचा ज्यूस. तर आता मी दुसरी पद्धत दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे आपल्याला आईस क्यूब लागणार आहेत, म्हणजे बर्फाचे खडे लागणार आहे. तर इथे मी बर्फाचे खडे टाकलेले आहे. एक मिक्सर पॉटमध्ये आपल्याला पाच ते सहा बर्फाचे खडे घालून घ्यायचे आहे आणि बर्फाचे खडे घातल्यानंतर बेलफळाचा जो गर आहे तो आपल्याला अर्धी वाटी बेलफळाचा गर घालून घ्यायचा आहे. आणि बेलफळाचा गर घातल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये चार ते पाच चम्मच साखर घालून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये सुद्धा साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कमी जास्त करू शकता, ही पूर्णपणे तुमची आवड आहे. तर इथे मी थंडगार दूध घेतलेलं आहे, फ्रीजमधील दूध आहे. तर इथे मी एक ग्लास दूध टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त दाटसर इथं जबरदस्त आपलं इथे दूध टाकून मिल्कशेक तयार झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता खूपच मस्त झालेलं आहे, भारी झालेलं आहे. आता आपण या मिल्कशेकमध्ये विलायचीची पूड टाकून घेणार आहोत. तर पाव चम्मच इथे मी विलायचीची पूड टाकलेली आहे आणि विलायचीची पूड टाकल्याच्या नंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला इथं मी इथे सुका मेव्याचे बदामीचे काप घेतलेले आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही काप घालू शकता, पिस्त्याचे सुद्धा किंवा बदामीचे सुद्धा काप घालू शकता, ते पूर्णपणे तुमची आवड आहे. तर बघा अशा पद्धतीने आपले दोन पद्धतीचे इथे ज्यूस बनवून तयार आहे. बेलफळाचा ज्यूस अगदी भारी लागते, हे मेल मिल्कशेकवालं सुद्धा आणि साधंवालं सुद्धा. तर बघा अशा पद्धतीने तयार आहे. तुम्हाला माझा हा दोन्हीही बेलफळांचा ज्यूस आवडला असेल, थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा शीतल रेसिपी पाहत असाल तर शीतल रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकन आहे म्हणजेच घंटीचं बटन तेही प्रेस करा, म्हणजे सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल आणि सर्वात आधी व्हिडिओ पाहायला मिळेल. बघा किती सुंदर असं झालेलं आहे. माझ्या पद्धतीने नक्कीच करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. तर चला तर मग अशाच एका नवीन रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया. तुम्ही माझा दोन प्रकारचा बेलफळाचा ज्यूसचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.